देवाचं नाव घेऊन मी आता.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेतच असाल. संक्रांत म्हणजे varshacha pahila san. फार काही मोठं नाही हो, पण मन साफ करून नव्या वर्षाला सुरुवात करायची आठवण मात्र नक्की करून देतो, तो म्हणजे आपला हा संक्रांतीचा सण. म्हणूनच सगळ्यात आधी मी ना उंबऱ्याला लेपन करायला घेतलं, कारण घरात येणाऱ्या प्रत्येक गोष्टी आधी दरवाजा सुंदर आणि सकारात्मक असावं असं मला वाटतं. कारण दरवाजा सुंदर असला ना की घरात येणारी प्रत्येक वाईब्स आपोआप पॉझिटिव्ह होऊन जाते. आता वर्षाचा पहिला सण म्हटल्यावरती दरवाजा असा आपला सजलेला पाहिजेच, म्हणून सकाळी लवकर उठून ना सगळी कामं वगैरे उरकली होती आणि पहिला उंबरा सजवायला घेतला होता मी. मला जेव्हा पण असा उंबरा सजलेला असेल ना त्या दिवशी इतकं छान वाटतं ना, काहीतरी खरंच असा घरामध्ये काहीतरी सण आहे, काहीतरी पूजा आहे असं वाटतं. आणि मला कित्येक जण म्हणतात सुद्धा की तुझ्या घरामध्ये काही पूजा वगैरे आहे का, की तू एवढी रांगोळी किंवा एवढं लेपन वगैरे केलंयस. तर मी असं नेहमीच करत असते आणि मला ते छान पण वाटतं. तर चला, आपल्या वर्षाच्या पहिल्या सणासाठी माझा उंबरा सजलेला आहे आणि तो असा सजलाय. आता माझ्या बाजूला जे राहतात ना त्यांच्या उंबऱ्याचं लेपन तर खूप छान असतं, त्या रांगोळीसुद्धा खूप छान काढतात. आणि मला कधी काही डिझाईन वगैरे नाही सुचले ना तर मी त्यांच्याच उंबऱ्यावरची रांगोळी इथे कॉपी पेस्ट करत असते, म्हणजे तो काढण्याचा प्रयत्न करत असते. मला अशी से सेम टू सेम रांगोळी नाही जमत त्यांच्यासारखी, पण कधीतरी मी ट्राय करत असते. तर चला, इथे देव वगैरे धुवून घेतले होते आणि मी छान अशी वेणी आणली होती आणि ही फुलं, मला फुलं ना थोडी वेगळी हवी होती, म्हणजे गजरा किंवा ज्या छोट्या छोट्या वेण्या येतात ना तशा वेण्या हव्या होत्या. पण आज सकाळी ती वेणीवाली जी असते तिथे बसलेली तीच नव्हती, म्हणून मी ही छोटी फुलं घेऊन आले होते. आणि तरी पण माझी पूजा आजची खूप छान झाली होती. फुलं कोणतीही असू देत, पण जेव्हा आपण देवाची पूजा करतो ना तर ती फुलं सुद्धा छान वाटतात जेव्हा ती देवासमोर वाहिली जातात. छान झाली आहे ना आजची पूजा, मला पण खूप आवडली. तर चला, सकाळी मी आहोंना सोडायला गेले होते ना, तर तेव्हा मी हे सगळं सामान घेऊन आले होते. तसं तर मी हे सामान आदल्या दिवशीच आणायला हवं होतं, पण ठीक आहे, चला असो. मी असा विचार केला की सकाळी सकाळी मला जरा फ्रेश फुलं वगैरे पण भेटतील आणि हे सगळं सामान मला फ्रेश मिळेल, असा मी विचार करून मी सकाळी सकाळीच हे सामान घेऊन आले होते. आता ही पूजा दुपारच्या नंतरच करायची आहे, तीनच्या नंतर. त्याच्यामुळे मी इथे काही घाई वगैरे केली नाही, माझी सगळी कामं वगैरे उरकून घेतली आणि त्याच्यानंतर दुपारी असं सगळं काम करायला घेतलं होतं. तेवढ्यात माझं एक पार्सल सुद्धा आलं. आता हे पार्सल काय आहे मी तुम्हाला दाखवते. आता हे आहे फ्रीज मॅग्नेट्स आणि ह्या मॅग्नेट्सवरती काय आहे मी तुम्हाला आतमध्ये दाखवते ओपन करून. आता आम्ही जेव्हा अलिबागला गेलो होतो ना तर तेव्हा आम्ही खूप छान छान फोटो काढले होते आणि ते फोटो मला असे फ्रेम म्हणून हवे होते, पण आम्ही काही सध्या फ्रेम वगैरे काही बनवायच्या भानगडीत पडणार नाही आहोत, म्हणून म्हटलं चला हे असे फ्रीज मॅग्नेट्सच मागूया. आणि एकदम छान जशी क्लिअरिटी फोनमध्ये आहे ना, तसे सेम टू सेम हे मॅग्नेट्सवरती सुद्धा हे फोटोज आले होते आणि मला इतके आवडले होते ना, सेम क्लिअरिटी, सेम, काही असं ब्लर नाही आलं किंवा असा फोटो फाटला नाही, काही नाही. मस्त मस्त आलं होतं हे. तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा, मी नक्की लिंक देईल याची. मला ना फ्रीजवरती मॅग्नेट्स लावायला खूप आवडतात, म्हणून म्हटलं चला माझी हौस पूर्ण होईल आणि हे फोटोजसुद्धा असेच राहतील, जेणेकरून कायम हे आठवणीत पण राहतील आणि खूप सुंदर फोटो आलेत हे आमचे खरंच. आता मी हे ऑर्डर केले हे काय आहोंना अजून माहिती नाहीये. मी माझ्याच परस्पर असे ऑर्डर करून टाकलेत ते. जेव्हा मी अलिबागवरून आले ना, तेव्हा हे फोटोज मी त्यांच्याकडून घेतले आणि बघितले, तेव्हाच मला ते खूप आवडले. आता आहोंना काही हे माहिती नाहीये. म्हटलं चला संध्याकाळी आल्याच्या नंतर त्यांना असं छोटंसं surprise देईन. कधी-कधी आपल्याकडून होतं ना की मोबाईलमधून फोटोज डिलीट होतात किंवा काही होतं, त्याच्यामुळे ना असे काही फोटोज वगैरे, असे मॅग्नेट्स वगैरे आपण ठेवू शकतो, जेणेकरून ह्या आठवणी आपल्यासोबत कायम राहतील आणि आपली सारखी नजरसुद्धा जाईल त्याच्यावरती. इथे माझ्या चेहऱ्यावरची स्माईल बघून तुम्हाला कळालंच असेल की हे मॅग्नेट्स बघून मला किती आनंद झाला होता. खरंच खूप छान आहेत हे मॅग्नेट्स आणि अलिबागवरून येताना सुद्धा ना मी दोन तीन मॅग्नेट्स घेऊन आले होते. पहिले माझ्याकडे एकच मॅग्नेट होता केरळचा, त्याच्यानंतर मी हे दोन तीन मॅग्नेट्स अलिबागवरून आणले होते. आता तेच इथे सेट करून घेतेय. स्मितला सुद्धा माहिती नाहीये, स्मित सुद्धा आल्याच्या नंतरच बघेन हे मॅग्नेट्स. तर चला आता varshacha pahila san म्हटल्यावरती आमच्याकडे ना पुरणपोळीच होते, म्हणून म्हटलं आता लवकरच जेवण बनवायला चालू करूया. म्हणून इथे गूळ वगैरे बारीक करून घेतला. आता पोळ्या मला काही जास्त जमत नाही बरं का, खरं सांगते. कारण असं म्हणतात ना की जी सुगरण असते तिला पुरणपोळी खूप छान येते. तसं तर मला बाकीच्या रेसिपीज जमतात, पण ह्या पुरणपोळ्या मला खूप कमी जमतात. आता मी ट्राय करणार आहे की मला जेवढ्या चांगल्या पुरणपोळ्या करता येतील तेवढ्या मी कर करू असं मी ट्राय करणार आहे. पण बघूया आता शेवटी काय होतंय. आता इथे पुरण वगैरे शिजवून घेतलं होतं मी आणि गरम गरम चाळणीतून काढून सुद्धा घेतलं. त्याच्यानंतर साडी घालून छान रेडी झाले. आता ह्या हिरव्या बांगड्या माझ्या फिक्स असतात जेव्हा पण मी साडी घालते तेव्हा. आणि असं म्हणतात की संक्रांतीच्या दिवशी हिरव्या बांगड्या घातलेल्या छान असतात, म्हणून आता ह्या हिरव्या बांगड्या घालायला घेतल्यात आणि छान अशी रेडी झाले. त्याच्यानंतर हे सगळं सामान मी रेडी करून घेतलं. आता ह्या भाज्या वगैरे ना ज्या असतात आपल्या मडक्यामध्ये वगैरे ठेवायच्या, भरायच्या. यामध्ये ना सगळीकडे वेगवेगळी पद्धत असते. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला माहिती नाही, पण ह्या भाज्या ना अशा बारीक बारीक कापून मडक्यांमध्ये भरतात. आता ह्या भरतात हे सगळीकडे सेम असतं, पण पूजेची पद्धत वगैरे कदाचित वेगळी असू शकते. आता मी लहानपणापासून जी पद्धत बघितली आहे ना ही मकर संक्रांतीची पूजेची, तर तशीच मी करून घेतेय. आमच्याकडे ना कधी-कधी असं बाहेर सुद्धा जातात, चौघी पाच जणी मिळून असे जी सुगडी वगैरे आहेत, आमच्याकडे ह्या मडक्यांना सुगडी म्हणतात, तर ती सुगडी वगैरे पूजतात.
हळदी कुंकू करतात. पण आता इथे बाहेर कुठे जाणार, म्हणून आता मी घरामध्येच करते, घरामध्येच पूजा वगैरे करून घेते. जेव्हा आम्ही घाटकोपरला होतो ना, आम्ही चाळीत राहायचो, तेव्हा आमच्याकडे खूप छान मकर संक्रांतीचं हे जे वाण आहे तर ते दिलं जायचं. चाळीतल्या सगळ्या बायका वगैरे यायच्या, तेव्हा हळदी कुंकू सुद्धा व्हायचं. छान ती मकर संक्रांतीची पूजा वगैरे व्हायची, असं वाटायचं की सण आहे. पण ह्या फ्लॅट सिस्टममध्ये ना ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी मिस करतो आपण सगळे, असं मला वाटतं. तर चला, इथे आमच्याकडे ना ही अशी पूजा मांडून घेतात आणि तीच पूजा मी इथे करून घेतली होती आणि तुळशीला सुद्धा असं सुगडं वाहून घेतलं होतं. आता इथे बघा, आमच्याकडे अशी पूजा मांडून घेतात.
छान आमटी वगैरे बनवून घेतली आहे मी. ही कटाची आमटी ना आम्हाला खूप आवडते बरं का. आता पोळ्या वगैरे करायच्या राहिल्यात आणि मी आज स्पेशल भजी करणार आहे, जे पुरणपोळीसोबत आम्ही खातो. हे असं सगळं मिक्स करून ठेवून द्यायचं, त्याच्यानंतर भजी करायला घ्यायची. आता मी आली हळदी कुंकावरून, तुम्हाला दिसतच असेल. पोळ्या करायला मला खूप वेळ लागणार आहे, खूप म्हणजे खूप. कारण आता बघा तुम्ही माझी कसरत पोळ्या लाटताना मी काय काय करते ते. ठीक आहे, कधी कधी माझ्या पोळ्या नीट पण येतात. आता जर चांगल्या आल्या तुम्ही तर तुम्ही म्हणाल की अरे वा छान तर येतात आणि अशी काय बोलते. कधी कधी चांगल्या येतात चुकून, कधी कधी नाही येत. तर आता देवाचं नाव घेऊन मी आता पोळ्या करायला घेते. आता आमच्याकडे जेव्हा पोळ्या लाटतात ना पोळपोटावर, तर त्याला असं कॉटनचं वगैरे कपडा बांधतात. तर म्हणून मी आता हा कॉटनचा कपडा घेतलाय, सुती कपडा. कोणी कोणी पेपर वगैरे सुद्धा टाकतं. आता चाडा तर बनवून घेतलाय, आमच्याकडे चाडं म्हणतात बरं का ह्याला. आता हे असं चाडं बनवून घेणार. इथपर्यंत माझी पोळी एकदम छान असते बरं का, मध्येच फाटते म्हणजे ना पुरण सगळीकडे पसरलं नाही जात, असं मध्येच राहतं पुरण. बघितलं, मला सगळं येतं बरं का, पण ही पोळीच कधी जमली नाही मला खरंच. मला मासवडी येते, मला बऱ्याच काही काही रेसिपी येतात, पण ही पोळी मला कधी जमली नाही. आता मी स्वतःच एक ट्रिक शोधून काढली तिच्यासाठी. तर मगाशी ही पोळी ना माझी इथे आली होती ना तोपर्यंत फुटली होती, पण आता ही फुटलेली नाहीये. चला, फायनली माझी पोळी न फुटता न फुटता तव्यापर्यंत गेली आहे. तुम्हाला मला surprise द्यायचंय.
काय?
शोधा ना कुठे surprise.
पिशव्या कसल्या त्या?
शोधा शोधा surprise कुठे.
काय आहे? काय आहे? कसं वाटतंय? मस्त आहे.
काय पण आहे?
छान ना magnets.
कसले मॅग्नेट्स?
फोटोंचे मॅग्नेट्स.
हे कधी घेतले?
मी केले होते ऑर्डर.
कधी?
त्या दिवशीच आल्या आल्या, अलिबागवरून आल्या आल्या.
मग हे फोटो कुठून लावले पण त्यांना?
ते कस्टमाइज करून देतात त्यांना, फोटो ते अपलोड करायचे असतात.
म्हणजे आपण हे फोटो अपलोड तू त्यांना अमेझॉनला दिले?
हां.
कुठून? अमेझॉन केलं?
हां.
मग अमेझॉनला दिले हे चार फोटो आणि ते तू कस्टमाइज करून घेतले?
हां. हां.
<laughs>
कसे वाटले बाय the way, कसे वाटले मला सांगा.
मस्त आहेत, मस्त आहे.
मी पाणीपुरी आहे त्याच्यात.
स्मितने स्मितने अं, ज्याच्या त्याच्या इथे जे ते हे लावले म्हणजे मॅग्नेट.
अच्छा, हे अलिबागचं.
हे अलिबाग, स्मित पाणीपुरी, तुम्ही केरळा.
स्मित पाणीपुरी. मी केरला. मी का बरं केरला असं?
<laughs> आणि मी काय, relax and
अम,
enjoy life.
तू तू चांगलं दिसतो ना बाहेरून म्हणून, असं केरला चांगलं दिसतं ना ते म्हणून.
enjoy life.
अच्छा.
तू पण दिसतोस.
अच्छा, तू पण चांगला दिसतोस.
मी पाणीपुरी आहे.
म्हणजे तू पाणीपुरी, गोलू मोलू.
आ, हा.
पाहिलं माझ्या पोळ्या आणि अहोंचं सरप्राईजचं रिॲक्शन. आता आज तरी मला बऱ्यापैकी पोळ्या जमल्या होत्या बरं का. तुमच्या भीतीने ना मी खरंच खूप छान पोळ्या केल्या होत्या यावेळेस, का तर मी कॅमेऱ्यावर दिसणार आहे म्हणून. पण चला, ह्या निमित्ताने तरी माझ्या पोळ्या खूप छान झाल्या होत्या यावेळेस. आणि मी हे स्पेशल भजी कोणते बनवले होते याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला कमेंट नक्की करा, मी तुमच्यासोबत ती रेसिपी नक्की शेअर करेन. अहोंनी देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि आम्ही बसलो आमच्या पेटपूजेसाठी. तर चला, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तुमचं येणारं वर्ष खूप सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much and take care friends and bye.